खरं नाणं असून उपयोग नाही, ते खणखणीत वाजवता आलं पाहिजे. तसंच गुण असून काय उपयोग, त्यांना जगासमोर मांडता आलं पाहिजे. गळ्यात कितीही सोनं घाला, ते अहंकार दाखवल्याशिवाय राहणार नाही. पण गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, सारं जग रामकृष्ण हरी माऊली म्हणून वाकल्याशिवाय राहणार नाही. सापाचं विष तोंडातून, विंचवाचं विष शेपटीतून, पण माणसाचं विष नात्यातून उतरतं, जे कधी चावेल सांगता येत नाही. कुणाची कॉपी करून कधी ब्रँड होत नसतो, त्यासाठी स्वतःमध्ये क्वालिटी असावी लागते. जीवन एक गणित असतं, त्यात मित्र मिळवायचे असतात, शत्रू वजा करायचे असतात, सुखाला गुणायचं असतं, दुःखाला भागायचं असतं, उरलेली बाकी असते ते जीवन असतं. जे खरेच आपले असतात त्यांच्या आपुलकीमध्ये कधीच परकेपणा दिसून येत नाही. आपल्यासाठी एखादी व्यक्ती तळमळत असेल ना, तर स्वतःला भाग्यवान समजा. नाहीतर आजच्या युगात स्वार्थासाठी नाती जोडणारी लोकं तुम्हाला पावलोपावली भेटतील. मैत्री अशी ठेवायची की आपल्याला एकत्र पाहून लोकं जळाले पाहिजेत. कधीकधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात. खूप भांडण होऊनही दुसऱ्या दिवशी ती तुमच्याशी सर्व विसरून बोलत असेल तर विश्वास ठेवा, तुम्ही एका साफ मनाच्या आणि चांगल्या व्यक्तीवर प्रेम केले. आपले डोळे तेच लोक उघडतात ज्यांच्यावर आपण डोळे बंद करून विश्वास ठेवतो. माणूस मनापर्यंत पोहोचला तरच नाती निर्माण होतात, नाहीतर ती फक्त ओळखच ठरते. नेहमी सावध राहायचं, आपल्याबरोबर गोड बोलणारे सगळेच आपले नसतात. यश, पैसा, प्रतिष्ठा, कीर्ती या सगळ्या गोष्टी जीवनात गरजेच्या आहेतच, परंतु त्याच्याबरोबर आपल्यावर निस्वार्थी प्रेम करणारी माणसं जर जीवनात नसतील तर याच गोष्टी सोन्याची बेडी किंवा चंदनाच्या सुळासारख्या असतात. ज्या कामावर आपलं पोट भरतं त्या कामाला कधीच कमी नाही समजायचं. खऱ्या प्रेमात रोमांस हो अथवा ना हो, भांडण होणार म्हणजे होणार. एक स्त्री सगळ्यांशिवाय राहू शकते, आपली फॅमिली, आपले आईवडील एवढंच नाही तर आपल्या मित्रमैत्रिणींशिवाय सुद्धा, परंतु ती आपल्या नवऱ्याशिवाय कधीच राहू शकत नाही. मग ती कितीही राग करेल, भांडण करेल, रुसून बसेल, पण शेवटी तिला तिचा नवराच हवा असतो. घरात सर्व सुखसुविधा असल्या तरी घराला घरपण देणारी स्त्रीच जर दुःखी असेल तर सर्व काही व्यर्थ आहे. प्रामाणिकपणा ही शिकवण्याची बाब नव्हे, तो रक्तात असावा लागतो. त्यात टक्केवारी नसते, तो असतो किंवा नसतो. समोरच्यांनी आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच खरी आपली कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणं ही आपली जबाबदारी आहे. मन नाजूक असतं. आयुष्यात आलेली काही चुकीची माणसं त्याला दगड बनवतात. जन्मभर संपत्तीच्या मागे लागलेला माणूस संसारातली सुखशांती हरवून बसतो.
वाईट वेळेत साथ देणारा वाईट वेळेतच आठवतो. जर आपल्याला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर अंधार होण्याची वाट पहा. उन्हात काचेचे तुकडेसुद्धा चमकू लागतात. नाती जिवंतपणीच सांभाळा, नंतर कावळ्याला खायला घालून माणूस परत येत नाही, तर मनुष्य साता समुद्रापलीकडून सुद्धा भेटायला येतो. भेटायचं नसलं तर रस्त्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या माणसाकडेही तो दुर्लक्ष करतो. आनंद हसायला शिकवतो आणि समाधान जगायला. समस्यांशी हळूहळू सामना करण्याची शक्ती मिळवणं ह्यालाच यशस्वी संसार म्हणतात. लोक ब्लड प्रेशरला घाबरून मीठ खाणं सोडून देतात, शुगर व्हायला नको म्हणून गोड खाणं सोडून देतात, पण देवाला घाबरून दुसऱ्यांचा हक्क आणि हरामाचं खाणं कधीच सोडत नाहीत. चाफ्याच्या सुगंधानं धुंद होणारा माणूस मोगऱ्याच्या वासाला विसरतो असं नाही. अहंकार कुणालाच चुकलेला नाही. त्याचे पण दोन चेहरे असतात, एक स्वाभिमान आणि दुसरा गर्व. अहंकाराचं रूपांतर जेव्हा स्वाभिमानात होतं तेव्हा कर्तृत्व जन्माला येतं, आणि जेव्हा तो गर्वाचं रूप धारण करतो तेव्हा फक्त तो विनाशाला निमंत्रण देतो. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरी त्यातील शब्द कधीही बदलत नाहीत. एकांत आवडायला लागला की समजून जायचं, आपण स्वतःसाठी जगायला शिकलोय. महत्त्व वाढवलं की महत्त्व कमी होतं. योग्य व्यक्तीसोबत रस्ता चुकण्याची भीती नसते. जिथं इतरांना समजावणं कठीण असतं तेव्हा स्वतःच समजून जाणं चांगलं असतं. इज्जत दिल्यावर माज येतो लोकांना म्हणून झेलायची सवय सोडा आणि कोलायची सवय लावा. माणसं सहन करत राहतात, कधीतरी बदल होईल या आशेनं, माणसं गमावण्याच्या भीतीनं. अनेक गोष्टी शांतपणे सहन करतात आणि मग कालांतराने लक्षात येतं, आपण सहन करता करता आपल्या आयुष्यातील अनेक गोष्टी आणि आयुष्यातील अमूल्य वेळ असं बरंच काही गमावलं आहे. म्हणूनच सगळं संपण्यापूर्वी सहन करणं थांबवायला हवं.